नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RS career अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल शिंदे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आर्मी अग्निवीर भरती 2024 जी नुकतीच डिक्लेअर झालेली आहे तिच्या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे या छोट्याशा कालावधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सर्वांना त्या गोष्टीचं ज्ञान होईल. एक आपण लाईव्ह लेक्चर घेतलेलं आहे. लाईव्ह लेक्चर थोडंसं मोठं झालेलं आहे, लांब झालेलं आहे. ते व्हिडिओ आपण बघण्याचे नंतर टाळतो किंवा बरेच जण लाईव्हला जॉईन नव्हते म्हणून आपण त्यांच्यासाठी हा शॉर्ट व्हिडिओ बनवत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे बदल सांगितले जातील. त्यामुळे नक्की आपला हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. मग पहा, या ठिकाणी सगळ्यात आधी फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती तारीख 13 फेब्रुवारी ते 22 मार्च याच्या दरम्यान असेल. या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. आता फॉर्म भरताना काळजी घ्यायची आहे. फॉर्म भरताना त्यांनी स्पष्टपणे वेबसाईटवर सांगितलेलं आहे की चुका करू नका, तुम्हाला अपडेट करण्याचे चान्सेस नसतील. त्यामुळे फॉर्म भरताना एकदम काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. तुमचं नाव जे तुमच्या 10वीच्या प्रमाणपत्रावर आहे तसंच नाव तुमच्या आधार कार्डवर आहे की नाही ते आधी खात्री करून घ्या. आणि त्याच्यानंतर जर नाव सारखं नसेल तर आधी आधार कार्ड अपडेट करून घ्या. तुमच्या 10वीच्या प्रमाणपत्रासारखीच तारीख तुमच्या आधार कार्डवर आहे की नाही ते सुद्धा खात्री करून घ्या. म्हणजे नाव आणि जन्मतारीख हे आधार कार्ड आणि 10वीचं प्रमाणपत्र दोघांवर मॅच झालं पाहिजे, एकदम सारखंच असलं पाहिजे, तरच तुमचा फॉर्म सबमिट होईल किंवा तुम्हाला अप्लाय करता येईल. या दोन्ही गोष्टी आधी काळजीपूर्वक बघा, दोन्ही नावं मॅच करून घ्या. आधार कार्डवर जर चुकीचं असेल तर 10वीच्या प्रमाणपत्राप्रमाणे नाव आधार कार्डवर अपडेट करून घ्या आणि त्याच्यानंतर काळजीपूर्वक फॉर्म भरा. फॉर्ममध्ये चुका होणार नाही याची काळजी घ्या. फॉर्म अपडेट करता येणार नाही. फॉर्ममध्ये जर चुका आढळल्या तर फॉर्म बाद होतील. आता पहा, त्याच्यानंतर 13 फेब्रुवारी ते 22 मार्च मध्ये ॲप्लिकेशनचे तुम्हाला लिंक ओपन करून दिली जाईल. त्याच्यानंतर पुढे <clears throat> तुमची जी परीक्षा आहे ती परीक्षा 22 एप्रिल नंतर तुमची ऑनलाईन स्वरूपाची जी एक्झाम आहे ती ऑनलाईन एक्झाम घेतली जाईल. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो वयाची मर्यादा. वयाची मर्यादा कुठेही वाढवली गेलेली नाही, कारण अनेक अफवा पसरवणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले होते की वयाची मर्यादा जी आहे ती 23 केलेली आहे, म्हणजे क्लर्कसाठी असेल किंवा ट्रेडमनसाठी असेल ते आधीच्या पूर्वीच्या भरती प्रक्रियेप्रमाणे 23 केलेली आहे असं आपल्याला अनेक व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. तर ती जी वयाची मर्यादा आहे ती कुठेही वाढवलेली नाही. 17.5 ते 21, 17.5 ते 21 वर्ष हीच तुमची वयाची मर्यादा आहे. मग तुम्हाला फॉर्म भरण्यासाठीचा जो वयाचा कालावधी आहे तो कालावधी त्यांनी सांगितलेला आहे. जो कॅन्डिडेट 1 ऑक्टोबर 2003 या दिवशी जन्माला आलेला असेल किंवा या दिवसाच्या नंतर जन्माला आलेला असेल आणि त्याच्यानंतर पुढचा कालावधी सांगितला 1 एप्रिल 2007, मग 1 ऑक्टोबर 2003 ते 1 एप्रिल 2007च्या दरम्यान जन्माला आलेला कोणताही कॅन्डिडेट अप्लाय करू शकतो. लक्षात घ्या, ह्या दिवशी जन्म झालेला असेल तरी चालेल. हे दोन्हीही दिवस गृहीत धरून त्यांनी दिनांक सांगितलेला आहे. वयाची अट ही आपली जन्मतारीख ह्या दोन तारखांच्या मध्ये येते की नाही ते चेक करा. जर तुमची जन्मतारीख ह्या दोन तारखांच्या आतमध्ये येत असेल किंवा ह्या तारखेला, वरच्या तारखेला किंवा या खालच्या तारखेला जरी जन्म झाला असेल तरी तुम्हाला अप्लाय करता येईल. काळजीपूर्वक नीट लक्षात घ्या. मग वयाची मर्यादा वाढलेली नाही, वयाची मर्यादा तीच आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो, तुम्हाला जर क्लर्कसाठी अप्लाय करायचं असेल तर क्लर्क ह्या पदाचं नाव आता बदललेलं आहे. जे SKT आहे ते SKT याच नावाने ओळखले जातील, पण ज्याला आपण क्लर्क GD म्हणायचो किंवा क्लर्क फक्त म्हणून ओळखायचो तो क्लर्क ऑफिस असिस्टंट म्हणून आता ओळखला जाईल. ऑफिस असिस्टंट, क्लर्क SD म्हटलं जायचं स्टाफ ड्युटीज, किंवा क्लर्क आपण त्याला GD म्हणायचो. हा क्लर्क SD किंवा GD हे आता म्हटलं जाणार नाही, त्याला आता इथून पुढे ऑफिस असिस्टंट या नावाने ओळखलं जाईल. आता क्लर्क या पदासाठी ज्यांना अप्लाय करायचं आहे त्या विद्यार्थ्यांना तुमच्या ऑनलाईन परीक्षेच्या वेळी एक कम्प्युटरची टायपिंग टेस्ट द्यावी लागणार आहे, जी इंग्रजी विषयाची असेल. कशी? English typing. तर ह्या टायपिंगमध्ये तुम्हाला 30 words per minute, 30 words per minute अशा पद्धतीची तुमची एक टेस्ट घेतली जाईल. ही क्वालिफाय करणं गरजेचं आहे. जो कॅन्डिडेट ही टायपिंगची टेस्ट क्वालिफाय करणार नाही तो लेखीमध्ये पास झाला तरी त्याला मैदानी परीक्षेसाठी बोलवण्यात येणार नाही, लक्षात घ्या. आता टायपिंगची टेस्ट फक्त द्यायची आहे तुम्हाला, इथं टायपिंगचं सर्टिफिकेट नसलं तरी चालेल, टायपिंगचं सर्टिफिकेट असलंच पाहिजे अशी काही अट नाही, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी जी टायपिंगची टेस्ट द्यायची आहे त्या टायपिंग टेस्टमध्ये तुम्हाला 30 वर्ड्स पर मिनिट इतकं स्पीड प्राप्त करणं गरजेचं आहे, ती क्वालिफाय करणं गरजेचं आहे. ती क्वालिफाय केली नाही तर तुम्हाला पुढे भरती प्रक्रियेमध्ये सामील होता येणार नाही, तिथंच तुम्हाला बाद केलं जाईल. बाकी जर तुम्हाला शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रता किंवा कोणत्याही प्रकारची इतर शंका असेल, NCC A certificate, B certificate, C certificate, खेळाडूंसाठीचे mark याच्या संदर्भात कोणतीही शंका असेल तर जो आपण जे लाईव्ह लेक्चर घेतलेला आहे त्या लाईव्ह लेक्चरला एकदा बघून घ्या. लाईव्ह लेक्चरमधून तुम्हाला बाकीच्या तुमच्या ज्या शंका असतील त्या सगळ्याच दूर नक्कीच होतील. तरीही काही शंका असतील तर माझ्याशी संपर्क साधा, मी तुमच्या शंका दूर करण्याचा प्रयत्न करेल. आणि एक महत्त्वाची बातमी, आज फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे 13 फेब्रुवारी रोजी. आता उद्यापासून 14 फेब्रुवारी 2024 पासून आपण नवीन ऑफलाईन ऑनलाईन स्वरूपाची एक बॅच आपल्या क्लासेसमध्ये सुरू करत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना बॅचला प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी नक्की अकॅडमीशी संपर्क साधा. सकाळी 8 ते 10:30च्या दरम्यान तुमची सध्या बॅच आपण सुरू केलेली आहे. 8 ते 10:30च्या दरम्यान तुमचा क्लास क्लासेसवर होईल. या ठिकाणी या, आपला प्रवेश निश्चित करा आणि आपला जो यशाचा मार्ग आहे तो अधिक सुकर करा. धन्यवाद.